नेर येथे लोक अनुकंपाय बहुउद्देशीय संस्था आणि पॉवर ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारीला मंगळवारी गणराज्य दिनाचे औचित्य साधून विदर्भस्तरीय खुली वादविवाद स्पर्धा आयोजित केली आहे. जाहीर सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. या वादविवाद स्पर्धेसाठी सभागृहाच्या मध्ये केंद्र सरकारने जाहीर केलेले कृषी विधेयक शेतकरी हितास बाधक आहे हा विषय असून हा विषय निर्मल बन्सी लॉन सभागृहात घेण्यात येईल. यासाठी प्रथम बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख स्वर्गीय महादेव अप्पा झाडे स्मृती प्रित्यर्थ विक्रम वसंत अप्पा झाडे यांच्याकडून तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख दिवाकर ढोके यांच्याकडून आणि दोन हजार दोनशे बावीस रुपये रोख बंडू बोरकर यांच्याकडून देण्यात येणार आहे. प्रोत्साहनपर आणि द्वितीय एक हजार एकशे अकरा रुपये रोख प्रीतम गावंडे, धम्मपाल तलवारे, सुभाष गायकवाड, अशोक फुलझेले यांच्याकडून देण्यात आले आहे. प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस आणि तृतीय येणाऱ्या स्पर्धकाला काचेचे शील्ड देण्यात येईल. कोरोना योद्धा म्हणून doctor Pratik Khodwe, Keshav Munde, Dhammapal Talware, doctor Vikas Rathod, doctor Amol Sawalakhe, doctor Prachi Rane, Snehal Nimbale, Manisha Kapade, Archana Ishwarkar, Supriya Malte, Sapna Patil, Ishwar Rathod, Anand Manwar, Anil Meshram, Chandrakant Sonawane, Nandkishor Wankhede, Shankar Bhagadkar, Nana Ghogade यांचा जाहीर सत्कार घेण्यात येईल. या कार्यक्रमाचे उद्घाटन नरेंद्र गद्रे यांच्या हस्ते होईल. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संतोष अरसोड हे मंचावर उपस्थित राहतील. कार्यक्रमाच्या सत्कार मूर्तीचे सत्कारकर्ते अमनभाई हे मंचावर विराजमान राहतील. तसेच महिला सत्कारकर्त्या आनधा न गद्रे ह्या पण मंचावर उपस्थित राहतील. प्रमुख पाहुणे म्हणून संजय देशमुख, माजी क्रीडा राज्यमंत्री, Maharashtra राज्य, निलेश जाधव, मुख्याधिकारी नगर परिषद नेर, ज्ञानेश्वर गुंडे, ठाणेदार पोलीस स्टेशन नेर, श्रीकांत तळेगावकर, उपकार्यकारी अभियंता, ॲडव्होकेट संतोषी कातले, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रीय काँग्रेस लीगल सेल, पुरुषोत्तम लाहोटी, माजी तालुका अध्यक्ष भाजपा, ॲडव्होकेट बाबा चौधरी, अध्यक्ष राष्ट्रीय Congress legal cell, Bhikesh Malani, Anmol developers and builders, Kishor Ambedkar, Sandeep Bajad, संस्थापक पॉवर ऑफ मीडिया amravati, उत्तम ब्राह्मणवाडे, विभागीय अध्यक्ष power of media, amol nanotkar, सदस्य Vidarbha Pradesh power of media, Umesh Lote, जिल्हा अध्यक्ष पॉवर ऑफ मीडिया, प्रवीण हरमकर, जिल्हा अध्यक्ष हल्ला निवारण समिती power of media Amravati, Phanindra Wadkar, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पॉवर ऑफ मीडिया amravati, वकील दानिश सदस्य पॉवर ऑफ मीडिया amravati इत्यादी पाहुणे उपस्थित राहतील. या वादविवाद स्पर्धेत ज्यांना सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी नवनाथ दरोई यांना एकोणनव्वद नव्याण्णव वीस अडुसष्ट शून्य सहा या क्रमांकावर संपर्क साधावा असे आयोजकांनी कळविले आहे. नवनाथ दरोई, Vidarbha News, नेर.